तर जय शिवराय पब्लिक. आज जायचं होतं आपल्याला वंजरवाडीमध्ये, कारण शिळा पोळा होता. वंजरवाडीमध्ये बैल घेऊन जावं लागतो कानबाच्या दर्शनाला आणि वडाच्या आईच्या दर्शनाला. मग निघालो बैल घेऊन आपण. तेवढ्यात गावात आलो, शुभम भाऊ भेटले. शुभम भाऊला थोडं बोललो वगैरे आणि मग तिथून निघालो. मित्रांनो, आपल्या गावात रोडचं काम पण चालू आहे बरं का. तुमच्या इकडे चालू आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो, आपला ब्लॉग तुम्ही कुठून बघता कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा आपला राजा कसा दिसत होता. मित्रांनो, सगळे मित्र जर रेडी झाले होते, बैल घेऊन निघाला. आपण पण निघलो निघलो आम्ही वंजरवाडीकडे सगळे बैल घेऊन, मित्र मंडळी वगैरे सर्व. हे काय आपला राजा तर लय अडवण करत होता, चालत पण नव्हता. हे आपले मित्रमंडळी भेटले, विठ्ठल, अमोल, सूरज, हे सगळे चालले होते दर्शनाला. मग आपण पण निघलो बैल घेऊन. तेवढंच राजूभाऊ भेटले आपल्याला वडाखाली आईचं दर्शन घेता, ते पण आपल्यालाच नारळ उघडू लागले. मग आलो आपण कानबाजवळ. कानबाजवळ सगळे आपले मित्रमंडळी वगैरे होते, वंजरवाडीचे काही साखरवाडीचे. तिथं पण दर्शन वगैरे घेतलं, थोडंफार फिरलो, थोडा बैल बांधला इकडं तिकडं, थोडे फोटो काढले, व्हिडिओ काढले आणि मित्रासोबत थोड्या गप्पा आणल्या. पाऊस येत होता म्हणून लवकरच बैल तिथून घेऊन निघालो. तर काय बैल पण येत नव्हता राव, डबल थांबलो तिथं. डबल मग काय थोडेफार व्हिडिओ वगैरे घेतले. आणि कार्तिक मोथर ब्लॉगर याचे पण व्हिडिओ बघत जा, इंस्टाग्रामवर I D आहे त्याची, शेतकरी ब्लॉगर म्हणून. हे आपले निवृत्ती भाऊ हे पण आले होते तिथं, त्यांचं पण ते बैल घेऊन निघाले वगैरे. हे बघू शकता. आज मित्रांनो शिळा पोळा असतो, कारण एवढा पोळा भरलेला नाही. कारण काय माहिती आहे का मित्रांनो, आमच्याकडे सध्या लंपीचा आजार चालू आहे, त्यामुळे एवढे लोक आहे ना बैल घेऊन आले नव्हते. जे ते आपल्या आपल्या परीने बैल घेऊन जात होते. आता मी निघालो घराकडे मित्रांनो बैल घेऊन माझा. मित्रांनो बघू शकता आपण रस्त्याने जास्त कोणी नाही. आता हे काही लोक उशिरा निघत होते, ज्ञानोभाऊ वगैरे बाबासाहेब वगैरे उशिरा निघले. हे आपले कृष्णाभाऊ परममित्र शंकर आणि ते ते पण निघाले गाडीवर बैल घेऊन. हे बघू शकता. आणि त्यांना गाडीवर बैल जाईल का नाही जाईल हे नाही माहिती, कमेंट करून सांगा बरं का जाईल का. पण तो बैल आधी चढवायला लागला तरी शंकरने घेतला नाही. तेवढ्यात आपले मित्र संतू आणि अमोल भेटले, त्यांना थोडं भेटलो आणि निघालो शेत. आणि आपलं निघालो आपल्या शेताकडे बैल घेऊन. आणि मस्त बाईकी राजा चालू लागला डुलत डुलत मस्त शेताकडे म्हणल्यावर शेतात आलो. गोठ्यावर बैल वगैरे बांधले, सर्व ढोरा सर्व बकऱ्या वगैरे पिल्ले वगैरे कोंडले आणि मग आपली बॅग वगैरे उचलली आणि निघलो घराकडे. मित्रांनो, पुढचा ब्लॉग पाहण्यासाठी आपल्या युट्यूब आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय शिवराय.